साताऱ्यातील खंडाळ्यात युवकास नग्न करून बेदम मारहाण. मुलीशी वाद झाल्याच्या कारणातून दोघांनी खंडाळ्यातील एका युवकास बेदम मारहाण केली. याचबरोबर नग्न करून चित्रीकरण केल्याची धक्कादायक घटना घडली. बेदम मारहाण झाल्याने संबंधित तरुण जखमी झाला आहे. त्याच्यावर सातारा येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेची नोंद खंडाळा पोलीस ठाण्यात झाली आहे. या प्रकरणी दीपक मोहन वायदंडे वय पस्तीस वर्षे, राहणार बेगरवस्ती खंडाळा असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव असून त्याने पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दीपक याला बुधवारी सायंकाळी दोन इसमानांनी तुला बदली चालकाचे काम देतो, चार पैसे जास्त देतो असे म्हणत दुचाकीवरून खडाव्यातून सातारा बाजूकडे नेले. संशयितांनी खंबाटकी घाटाच्या पायथ्याशी असलेल्या धोम बलकवडी कालव्याजवळील माळ रानात नेले. तेथे संशयितांनी दीपकला चमडीचा पट्टा, निरगुडीच्या काठीने जबर मारहाण केली आहे.